जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू शकती, ज्यांच्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे की दुसरी सृष्टी निर्माण करू शकतात आणि खटपट करून नाही, मनोधर्मे मनाच्या संकल्पानं. लक्षात आलं का? जे केवळ मनात आणलं तर दुसरी सृष्टी निर्माण करू शकतात, एवढे सामर्थ्यवान लोक सुद्धा नैष्कर्म्यतेचे आणि भ्रमे कर्मे गिवसिजत आहाती. आम्ही कर्मातीत झालो अशा नैष्कर्म्यतेच्या भ्रमाच्या रूपानं कर्मच शोधत असतात. कर्मातच काय होतात? लिंपायमान होतात. मनोधर्मे केवळ मनाच्या संकल्पानं, मनाच्या शक्तीनं प्रतिसृष्टी केली की नाही निर्माण? कोणी? विश्वामित्राने. विश्वामित्रासारखे जे महान ऋषी आहेत त्यांना संकल्प सिद्धी प्राप्त आहे, त्यामुळं संकल्प मात्राने देखील ते प्रतिसृष्टी निर्माण करू शकतात. पण असे प्रभावी असलेले जे लोक आहेत ते सुद्धा आम्ही नैष्कर्म्य म्हणजे कर्मातीत आहोत अशा भ्रामक समजुतीनं कर्मातच अडकले जातात.